TET संदर्भात महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख संघटना यांनी एक निवेदन दिलेले आहे. तो निवेदन दिनांक 22 जानेवारी 2026 ला निवेदन दिलेले आहे. ते कोणाकोणाला निवेदन दिलेले आहे? माननीय प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र राज्य, माननीय शिक्षण आयुक्त, शिक्षण आयुक्तालय पुणे, माननीय शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे, महाराष्ट्र राज्य यांना निवेदन दिलेले आहे. त्याचा विषय असा बघा, माननीय सर्वोच्च न्यायालयाचा TET संदर्भातील अंतिम निकाल जाहीर झाल्याशिवाय पदोन्नती प्रक्रिया राबवली जाऊ नये. बघा, आता सर्व 28 घटक, 28 राज्यामध्ये बघा, आपल्याकडून 19 जानेवारी 2026 ला एक परिपत्रक निघालं होतं. त्यामध्ये सर्व शिक्षकांची माहिती, TET संदर्भात माहिती मागवलेली आहे. त्याचा निकाल अजून लागलेला नाही. त्या संदर्भात या ठिकाणी सांगितलेलं आहे. या ठिकाणी संदर्भ दिलेला बघा, शालेय शिक्षण क्रीडा विभाग यांचे संकीर्ण म्हणजे 19 जानेवारी 2026 चे पत्र. महोदय, उपरोक्त संदर्भ क्रमांक 1 अन्वये माननीय सर्वोच्च न्यायालयाने पारित केलेल्या दिनांक 1/9/2025च्या न्याय निर्णयानुसार इयत्ता पहिली ते आठवीचे अध्यापन करणाऱ्या शिक्षकांना TET म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य केलेली आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाविरोधात देशभरातील अनेक राज्यातून राज्य सरकारने व शिक्षक संघटनांनी माननीय सर्वोच्च न्यायालयातून पुनर्विचार याचिका दाखल केलेल्या आहेत. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात लोकसभा व राज्यसभा माननीय सदस्यांनी या प्रश्नासंदर्भात संसदेच्या दोन्ही सभागृहात प्रश्न उपस्थित करून नाराजी व्यक्त केली आहे. संदर्भ क्रमांक 3 अन्वये आपण राज्यातील सर्व जिल्हा परिषदाकडून म्हणजे TET शिक्षक पात्रता परीक्षा संदर्भातील माहिती मागवलेली आहे. सदर माहिती राज्य शासनामार्फत माननीय केंद्र सरकारला योग्य तो निर्णय घेण्यासाठी व कार्यवाहीसाठी सादर करायची आहे. माननीय केंद्र सरकारकडून TET संदर्भात कोणत्याही प्रकारचे अधिकृत धोरण जाहीर झालेले नाही. संदर्भ क्रमांक 4 अन्वये आपल्या राज्य शासनाच्या न्याय व विधी विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक दिनांक 6 जानेवारी 2026 अन्वये प्राप्त झालेल्या त्या विभागाच्या अभिप्रायास राज्यातील सर्व शिक्षक संघटनांचा आक्षेप आहे. न्याय व विधी विभागाच्या अनौपचारिक अभिप्रायानुसार पदोन्नतीसाठी पात्र असणाऱ्या सेवा ज्येष्ठता शिक्षकावर अन्याय होणार आहे. माननीय सर्वोच्च न्यायालय व माननीय केंद्र सरकारचा यांचा TET म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षेचा निकाल किंवा धोरण प्राप्त होत नाही तोपर्यंत माननीय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचे 19 जानेवारी 2026च्या पत्राची कोणतीही कार्यवाही केली जाऊ नये, ही नम्र विनंती. बघा, 19 जानेवारी 2026 ला महाराष्ट्र शासनानं पदोन्नतीबाबत म्हणजे पदोन्नतीसाठी TET आवश्यक आहे असं एक पत्र काढलेलं आहे. त्याची अंमलबजावणी करू नये या ठिकाणी असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आपले विनीत माननीय मनोज मराठे साहेब आणि माननीय अनिल पलांडे साहेब, महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक केंद्रप्रमुख संघटना यांनी निवेदन दिलेले आहे. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.